सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमचं swamimay life shital ह्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तसंच बघा, प्रकट दिन गुढीपाडवा आसपास आल्यामुळं भरपूर ऑर्डर चालू आहेत. रिप्लाय करणं कधीकधी शक्य होत नाही. प्लीज समजून घ्या, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, कारण अचानकच सगळा ऑर्डरचा लोड आला आहे. प्रत्येकालाच प्रकट दिन गुढीपाडव्यालाच ऑर्डर हवी. जसे की वस्त्र असतील, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, तुपाचे दिवे असतील, भरपूर ताईंना भरपूर काही प्रकट दिनलाच हवं आहे, पण मिळेल. थोडीशी वाट बघा, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. कारण कसं आहे, सिस्टमवरती फक्त एकच माणूस काम करतो तुम्हाला रिप्लाय देण्याचं, त्यामुळे एक माणूस किती लोकांना रिप्लाय देणार असं सुद्धा होतं. पण तुमच्या सर्वांसाठी अजून एक माझ्याकडे प्लॅन आहे, मी त्याच्यावरती काम करते की तुम्हाला लवकर ऑर्डर मिळेल किंवा तुम्हाला लवकर मेसेजचा रिप्लायसुद्धा मिळेल. तर आजचं जे कलेक्शन आहे, तर काही पंचधातू आणि काही पितळेच्या प्युअर मूर्त्या आपल्याकडं बघायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची पितळेची मूर्ती आहे. तुम्हाला मी एक एक कलेक्शन दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही काय करता, सगळेच एकत्र फोटो काढून पाठवता, मग समजत नाही आम्हाला की तुम्हाला नक्की काय हवं आहे. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांची ही 2.5 इंच मूर्ती आहे. खूप सुंदर कोरीव आहे आणि प्युअर ब्रास आहे बरं का, चांगल्या क्वालिटीचं पितळ आहे, याच्यामध्ये कोणते मिक्स नाही आहे. तर खूप सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची पितळेची मूर्ती आहे, 2.5 इंच. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळा साईज 5 इंचामध्ये पण आहे, कमंडलू पादुका असणारी सुद्धा मूर्ती आहे. तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची बघा पादुका कमंडलू असणारी ही खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर रेखीव कोरीव अशी साक्षात स्वामी बसलेत. प्युअर पितळेची 5 इंचाची मूर्ती आहे बरं का स्वामींची. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची ही मूर्ती आहे. प्युअर ब्रास पितळेमध्ये आहे, कमंडलू आहे, पादुका आहेत, खाली बेस आहे, वाघाचं सिंहासनाचं बघा कोरीव काम केलेलं आहे स्वामींच्या ह्या मूर्तीवरती. तर ही सुंदर अशी मूर्ती बऱ्याचशाच ताईंना हवी होती, पण तेव्हा अवेलेबल नव्हती, पण सध्या तुमच्यासाठी अवेलेबल केलेली आहे. वेळ न वाया घालवता बुकिंग करा. प्रकट दिनपर्यंत मूर्ती येण्यासाठी तुम्हाला अगोदर बुकिंग करावं लागतं. जरी कुरिअर आमच्या हातामध्ये नसतं, जरी नाही मिळाली तरी तुम्हाला नंतर मिळेल, ते एखाद्या गुरुवारी तुम्ही प्राणप्रतिष्ठासुद्धा करू शकता. तर स्वामींची बघा किती सुंदर मूर्ती आहे, कोरीव आहे, रेखीव आहे, कमंडलू पादुका असणारी स्वामींची ही 5 इंच मूर्ती. ज्यांना हवी त्यांनी बुकिंग करा. त्याचबरोबर बघा, स्वामींची ही पितळेची मूर्ती आहे, प्युअर ब्रास 5 इंच, हा सुद्धा साईज 5 इंच आहे. तर ही सुद्धा स्वामी समर्थ महाराजांची किती गोड मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. नाम आहे, कानामध्ये सुंदर असे बघा कमंडलू आहेत माऊलींच्या, गळ्यामध्ये माळा आहेत. आता ही रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे आणि ह्याचं वजन खूप आहे बरं का, कारण ही भरीव आहे आणि ही जड आहे मूर्ती.
2 किलो ह्याचं वजन आहे बरं का. ह्या मूर्तीच्या स्वामी समर्थ माऊलींच्या मूर्तीचं 2 किलो वजन आहे. ज्यांना ही भरीव पितळेची मूर्ती हवी आहे अगदी त्यांनी ही ऑर्डर केली तरी चालेल. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. 5 इंच स्वामी समर्थ महाराजांची भरीव पितळी रेखीव कोरीव अशी मूर्ती, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचं आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशाच ताईंनी बघा आता पाठीमागच मी व्हिडिओ एक अपलोड केला आहे, एक रिव्ह्यू आहे एका ताईंचा. तर तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती पितळेमध्ये मिळते मार्केटमध्ये, पण पंचधातूच्या मूर्त्या खूप कमी मिळतात कारण त्या थोड्याशा कॉस्टली असतात. तर तुम्ही काम बघू शकता त्यांच्या साडीचं किती कोरीव आहे, साडीचं डिझायनिंगसुद्धा तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल. त्यांच्या गळ्यामधले अलंकार, माता लक्ष्मीचे डोळे, हातामधले कमळ आणि कमरपट्टा, सुंदर असा मुकुट, म्हणजे ह्या मूर्तीला किती कोरीव काम केलं तुम्ही बघू शकता. ह्याला पाटसुद्धा आहे बघा डिझाईनचा, माता लक्ष्मीचे केस किंवा हे पाठीमागचं, म्हणजे जेवढी कोरीव मूर्ती आहे तेवढी कुठंच तुम्हाला अशी कोरीव मूर्ती माता लक्ष्मीची मिळणार नाही. तर खूप सुंदर असं काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सगळे भाव तुम्हाला सगळा कोरीव पण ह्या मूर्तीमध्ये, अगदी त्यांच्या कानातले जे झुमके आहेत तुम्हाला दिसत आहेत का, अगदी त्यांच्या कानामधले झुमके, त्यांची टिकली, त्यांचं मंगळसूत्र, सगळे अलंकार अगदी कोरीव दिसत आहेत. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवते. खूप सुंदर अशी माता लक्ष्मीची मूर्ती आहे बरं का. आणि पाटसुद्धा त्याला आलेला आहे, म्हणजे पाटावरती डायरेक्ट माता लक्ष्मी आईसाहेब विराजमान आहेत. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर ही मूर्ती आहे ती 3.5 इंच ह्याचा साईज आहे, पंचधातूमध्ये आहे, 5 धातूपासून बनलेले आहे. शिस्त, जस्त, कतील, तांब, पितळ हे पंचधातूपासून बनलेली ही मूर्ती आहे बरं का. 5 धातूपासून बनलेली ही मूर्ती आहे. खूप सुंदर रेखीव कोरीव आणि हसरी आहे बरं का. तुम्ही बघू शकता खूप गोड हसतायत आई साहेब. तर अशी प्रत्येकालाच महालक्ष्मीची मूर्ती माता लक्ष्मीची हवी होती, तर ही आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर बुक करा. बरोबर बघा बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न होते की आमच्या घरामध्ये पती पत्नींचं पटत नाही, जमत नाही किंवा नात्यामध्ये खूप सगळे प्रॉब्लेम्स आहेत. तर अशा वेळी भगवान विष्णू माता लक्ष्मीची शास्त्रामध्ये सुद्धा तुम्हाला सांगितले सेवा करा, कारण माता लक्ष्मी भगवान विष्णू ज्या घरामध्ये सेवा होते त्या घरामध्ये बघा पती पत्नीमध्ये वाद होत नाही, त्यांचा संसारसुद्धा विष्णू नारायण म्हणजे नारायण लक्ष्मीसारखा त्यांचा संसारसुद्धा होतो. त्यामुळे बघा ही सुद्धा पंचधातूमध्ये मूर्ती आहे बरं का, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ह्यांचं पण काम किती कोरीव आहे. ह्यांच्या कानातले अगदी झुमके किंवा त्यांचे अलंकार वगैरे सुद्धा तुम्हाला दिसत असतील. त्यांचा जो काही ब्लाऊज आहे तो पण डिझाईनचा आहे, तुम्ही बघू शकता. भगवान विष्णूचं शंख चक्र, म्हणजे ह्या ज्या मूर्ती आहेत त्यांचं अगदी बारकाईनं असं कोरीव काम केलेलं असतं. आणि ह्या पंचधातूच्या आहेत बरं का मूर्त्या, खूप सुंदर अशा या मूर्त्या आहेत. ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण अशा मूर्त्या एवढ्या कोरीव पंचधातूमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. कारण कोरीव काम आहे, जेवढं काम कोरीव, जेवढं छोटं काम, त्या कामाला मेहनतसुद्धा तेवढी मोठी लागते. तर खूप सुंदर अशा भगवान विष्णू माता लक्ष्मींची मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा भगवान तिरुपती बालाजी हे पण पंचधातूमध्येच आहे. ज्यांना मूर्ती हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी बुकिंग नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेजच करायचा आहे. खूप सुंदर अशी भगवान व्यंकटेश्वर बालाजी. व्हॉट्सअप मेसेज करा, अगदी घरपोच तुम्हाला ह्या मूर्त्या मिळतील.
हं. मिळते ना.
खूप सुंदर आहे. ही पण पंचधातूमध्ये आहे बरं का मूर्ती. हे बघा, ही पण तेवढीच कोरीव आहे, पंचधातूमध्ये भगवान व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती. त्याचबरोबर विष्णूंचं स्वरूप शंख, चक्र आणि नाम हे चिन्ह आपल्या व्यवसायामध्ये उद्योगामध्ये असेल तर शुभ मानलं जातं. तर हे शंख, चक्र आणि नाम हे चिन्हसुद्धा उत्तर दिशेला किंवा तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही जी पूजा केली रोज विधिवत अलंकरित करून तरीसुद्धा खूप चांगले रिझल्ट मिळतात. दक्षिण भागामध्ये ह्याची पूजा केली जाते. दक्षिण भागामध्ये ह्याला शुभ मानलं जातं, कारण भगवान विष्णू यांचे हे चिन्ह आहेत व्यंकटेश्वर बालाजी. तर हे चिन्ह जे आहे ज्या घरामध्ये असतं त्या घरामध्ये भगवान विष्णूचा आशीर्वाद, भगवान विष्णूची कृपा आपल्यावरती नक्की राहते. खूप सुंदर असं शंखचक्र गदा हे चिन्ह आहे. हे चिन्हसुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे तुपाचे दिवे घेतले त्यांना तुपाचा दिवा लावण्यासाठी हे निरांजन आपण अवेलेबल केलेले आहेत. तर तुम्ही सर्वजण बघा, 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाचा दिवा आपल्याकडे ऑर्डर करताय. तर 1 तास चालणारा तुपाचा जो काही दिवा आहे तो खूप सुंदर असा हा 1 तास चालणारा तुपाचा दिवा आहे, 1 तास 10 मिनिटं. तर बघा, हा दिवा ठेवण्यासाठी बऱ्याच त्यांना निरांजन हा होतं, तर हा दिवा ठेवण्यासाठी पितळेचे निरांजन आम्ही बनवून घेतलेले आहेत. खूप सुंदर क्वालिटीचे आहेत. तर ह्या निरंजनसुद्धा तुम्ही आमच्याकडे घेऊ शकता. खूप सुंदर अशा ह्याच्यामध्ये वाती जळतात, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि ह्याला गुलाबाचा अत्तर किंवा मोगऱ्याचा अत्तर लावा माता लक्ष्मीला आकर्षित आणि प्रसन्न करण्यासाठी. तर हा तुपाचा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये बरोबर 50 वाती आहेत, बरोबर 50 वाती आहे. शुद्ध प्युअर तुपाच्या गाईच्या तुपापासून बनवलेल्या ह्या वाती आहेत. तर ह्या वाती तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत, कारण आपल्याकडल्या ओरिजिनल आहेत बरं का. मार्केटमध्ये जे मिळतात त्याच्यामध्ये वॅक्स असतं, त्याच्यामध्ये मेन असतं, भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये असतात बरं का. पण आपल्याकडल्या वाससुद्धा तुम्ही घेऊ शकता. जेव्हा तुम्ही कुरिअर ओपन कराल, फोडाल, तेव्हा तुम्ही वास घेऊन बघाल की ह्या शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत की नाही. तर बघा, आपल्यासारख्याच मार्केटमध्ये तुम्हाला जरी वाती मिळत असल्या तर त्या ओरिजिनल नाहीत, आपल्याकडल्या आहेत त्या ओरिजिनलच आहेत. त्यामुळे तुम्ही बघा, ह्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता दुरून, क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तर विचार करा, ज्या ताईंनी घेतल्यात त्यांनी कमेंट करा की तुम्ही वापरल्यात की तुपाच्या वाती आपल्याकडल्या कशा आहेत.